स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
कोणी ज्या काही फेक बातम्या टाकतायत की आमदार महेंद्र थोरवे उद्धव गटात जातील, इकडे जातील, मी कुठे जाणार नाही. मी शिंदे साहेबांचा शिवसैनिक आहे. शेवटपर्यंत शिंदे साहेबांचा शिवसैनिक म्हणून काम करेन.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खरं तर अनेक नेते असे म्हणतायत, अनेक कर्जत तालुक्यातले अनेक लोकांचं म्हणणं आहे की महेंद्र थोरवे हे मातोश्रीवर जातील, पुन्हा एकदा ठाकरे गटामध्ये जातील, असं काही होणार नाही. कारण आमदारांनी ते सांगितलेले की मी शिंदे साहेबांचा शिवसैनिक आहे आणि मी ठाकरे गटात किंवा मातोश्रीवर जाणार नाही. असं जरी म्हटलं असलं तरी समजा महेंद्र थोरवेंनी प्रयत्न केले तरी त्यांना ठाकरे गटामध्ये यावेळेला नो एंट्री आहे. कारण टेबलावरचा जो डान्स केलेला आहे त्यामुळे मातोश्रीला तो खटकलेला आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंना यापुढे मातोश्रीवर तरी सध्या तरी एंट्री मिळणार नाही, आपल्याला सूत्र सांगतायत. त्यामुळे महेंद्र थोरवेंनी जरी बबनदादा पाटील असतील, मिलिंद नार्वेकर असतील किंवा रश्मी वहिनी असतील किंवा अन्य नेत्यांशी जरी त्यांनी संवाद साधण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्यांना महेंद्र थोरवेंना यावेळेला मात्र ठाकरे गटातून एंट्री मिळणार नाही. कारण पूर्णपणे त्यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. टेबलावरचा जो डान्स आमदारांनी केला ते मात्र मातोश्रीला अजिबात आवडलेलं नाही आहे. त्यामुळे जरी महेंद्र थोरवे यांनी टेबलावरचा डान्स मी का केला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित जरी त्यांनी सांगितलं असलं तरी मात्र ज्या पद्धतीने भविष्यामध्ये ठाकरे गटावर सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत, एकीकडे सुधाकर घारेसुद्धा ठाकरे गटाच्या निवडणुकीच्या दृष्टीने तिकडे लक्ष देत आहेत. महेंद्र थोरवे भविष्यामध्ये जर कर्जत मतदारसंघात फार मोठी उलथापालथ झाली, समजा महायुतीतलं काय वादळ झालं तर ते त्यांचंसुद्धा लक्ष मातोश्रीवर असू शकतो. त्या दृष्टीने कर्जत मतदारसंघात अशा चर्चा सुरू आहेत, महेंद्र थोरवे मातोश्री जातील, पण तसं काय होणार नाही आहे. आमदारांनी जरी सांगितलं असलं तरी मात्र महेंद्र थोरवेंना यावेळेला मातोश्रीमध्ये नो एंट्री मिळणार हे मात्र निश्चित आहे.